गेल्या कारल्याचे डोंगराला एक वीरा आईला आईला भेटायला माया माझ्या साजनी साजनी माऊ.
Hi guys, good morning. I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज तर आपल्या मित्राचा गीतन पाटीलनी आपल्या चोर हंडीचं आयोजन ठेवलं आहे, तर आपण तिकडे जाणार आहे. तर चला जाऊया आणि कसं काय ते बघूया. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे की काल जे शूट केलेलं आहे अर्धे व्हिडिओ माझे डिलीट झालेत, त्यामुळे मी जेवढे फुटेज टाकणार आहेत ते माझ्या सध्या मोबाईलमध्ये बॅकअप घेतलं आहे, कारण की स्टोरेज फुल झालेला, क्लीन करायला गेलो तर सगळे व्हिडिओ डिलीट झाले माझे. त्यामुळे आता थोडे थोडेच व्हिडिओ आहेत आणि आता बघूया कसं काय होतं आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा.
2,000 years later.
आज ज्यांच्या वतीनं या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन युवा सेना चिटणीस बेलापूर विधानसभेचे युवा शहर प्रमुख आणि त्याचबरोबर शिवसेनेचे खरं तर शिल्लेदार म्हणून हा वारसा पुढे नेणारे हे सर्वच व्यक्तिमत्व आज व्यासपीठावर उपस्थित आपल्याला पाहायला मिळतील. त्यांचं सहर्ष आपण मनस्वी स्वागत.
2 minutes later.
आज दिवस उगवला साई तुझे.
मध्ये आज सर्व पक्षीय म्हणा किंवा आज उपस्थित नाही, सर्व पक्षीय म्हणजे मनांचा बबन साहेबांचं करत
तुमच्या सर्वांना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोलायला आवाज लागत तो. आज Makhan chor handi.
धर्मवीर निशामक होता सेनेचा नायक,
यानंतर आपल्याला डान्स करायचा, डान्स.
धर्मवीर निशामक होता सेनेचा नायक.
नाचायचंय.
होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंदिके साहेब, होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंदिके साहेब.
गावदेवी नेरुल. आनंद दिघे साहेबांना खर तर आपण मनाच्या अंतःकरणापासून खर तर आदरांजली वाहूया आणि हा संदेश आपण देतोय, ती स्वतंत्र आहे आणि तिचं स्वातंत्र्य खर तर आपण पाहिलं तर हे संपूर्ण महिला पथक ही सलामी देताना आपल्याला पाहायला मिळेल.
ये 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 इकडे सोबत आहे, सोबत आहे.
या महिला पथकाचा आपण उत्साह वाढवूया. 5 थरांचा हा थरार वडाला आणि वडाला विभागाला बिलोंग करत असताना श्री गणेश महिला गोविंदा पथक एकदा जोरदार टाळ्या. क्या बात है.
कोकणात आल्या ना माया माझ्या साजनी, साजनी माऊल्या, घाट उतरून माया कोकणात आल्या.
माया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून माया कोकणात आल्या.
सोमनाथ वास्कर साहेबांच्या वतीने सुद्धा कॅश प्राइज 1000 रुपये आलाय.
साजनी माऊल्या, घाट उतरून माया कोकणात आल्या.
हे माया माझ्या साजनी साजनी गेल्या कारल्याचे डोंगराला ना एकवीरा आईला, आईला भेटल्या ना माया माझ्या साजनी, साजनी माऊल्या.
त्याचबरोबर रतन मांडवे साहेबांच्या
माया साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून माया कोकणात आल्या. माया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून माया कोकणात आल्या.
कोकणात आल्या गेल्या खरवली डोंगराला, पाया कोकणात आल्या गेल्या खरवली डोंगराला, ना खरवली आईला, आईला भेटल्या ना माया माझ्या साजनी, साजनी माऊल्या.
माया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून
तुझ्या आईलो पायऱ्या यात्रा.
चंद्रोदय गोविंदा पथक प्रभादेवी महिला पथक योगेश तिरसे साहेबांना विनंती करू की आपण आपल्या शुभहस्ते सन्मान करावा. योगेश तिरसे साहेबांना विनंती करू की
आला निघाला कारल्याला, घेऊन फुलांच्या फुलमाला.
पाऊस खूप आहे ना रे आज. हा डायरेक्टर कॅमेरामॅनचा.
स्टेजवरची गर्दी कमी करा.
सारसोल्याचे आहे. क्लो मिळाले.